आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बीपी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बीपी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित लेट बीपी पाटील महाविद्यालयात शिक्षणाबरोबरच इतरही अभ्यासक्रमांकडे नेहमी बारकाईने लक्ष दिले जाते. या महाविद्यालयात 100% मोबाईल बंदी असून विद्यार्थ्यांना खेळाच्या मैदानातून विविध खेळांच्या आवडीबरोबरच शिक्षणाचीही आवड निर्माण केली जाते. कारण हे महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याची बांधणी करते, विद्यार्थ्यांच्या उंच स्वप्नांना गवसणी घालण्यासाठी मदत करते. विद्यार्थ्यांना फक्त परीक्षेसाठी नाही, तर त्यांच्या उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी या महाविद्यालयात विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा आहेत. बीपी पाटील महाविद्यालयात मुलांच्या शिक्षणासमवेत क्रीडा क्षेत्रावर अतिशय बारकाईने लक्ष दिले जाते. मुलांच्या अंगी असलेल्या कौशल्यांचा आढावा घेऊन अतिशय उत्कृष्ट प्रकारचे क्रीडा प्रशिक्षण या ठिकाणी दिले जाते. शैक्षणिक गुणवत्तेबाबत हे महाविद्यालय नेहमीच अग्रेसर आहे. यापुढे भविष्यात याच महाविद्यालयातून राज्य, राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय खेळाडू देखील घडतील यात शंकाच नाही. या महाविद्यालयात प्रवेश घेतलेल्या काही विद्यार्थ्यांनी याबाबत आपला अनुभव आमच्यासोबत कथन केला.
Hello everyone, myself Nikita Shivaji Devre. I am from the Deola, district Nasik, and I have came from the after completing the 10th, I have came here. I got number in the BP Patil College Junior Science. So in that I would like to share my experience about this college. First of all, let's know that, because let's know about the one simple thought. Practice does not makes man perfect. Perfect practice makes man perfect. I think this quotation is truly correct, because in the BP Patil College, I got a lot kind of the experience. Because what's happened when one child leave the home, then on that time the first thing which comes in his mind that I have leave my home, I will come to know, I will remember my parents, I will come to know my parents what they are doing. But let me tell you that in the BP Patil College, what's happened here, we never remind our parents, because here the sport, the physical activities which are taken in the BP Patil College. Because when I come on the first day, I just took admission in the BP Patil, and from that I come to know how the physical maintenance is important. In this various kind of the physical activities such as the dance, laughing club, various kind of the sport activities, the national level games which are taken in this college, and from that the student gets interested for doing the any kind of the activity. I think laughing is the best medicine, and we should laugh with this college because this is the best option and best platform where you can share your experience. Thank you.
नमस्कार, मी गुंजन सुधाकर शेवाळे. मी जिजामाता कन्या विद्यालय देवळा येथून BP Patil college of engineering येथे ॲडमिशन घेतलं. खरं तर सुरुवातीला हा प्रवास सुरू होतो खूप साऱ्या स्ट्रगलने, परंतु येथे आल्यावर येथील शिक्षक असो किंवा येथील कोचेस असो, हे आम्हाला अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन करत असतात. येथे दररोज 5 वाजता क्रीडांगणावर वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा किंवा वेगवेगळ्या प्रकारचं वॉर्मिंग अप घेतलं जातं आणि असं संस्कृतमध्ये म्हटलं जातं की आरोग्य परमभाग्य स्वास्थ्य सर्वार्थ साधनम, म्हणजे की आरोग्य हे आपलं परमभाग्य आहे आणि जर ते चांगलं राहिलं तर आपण कुठलीही गोष्ट करू शकतो. ते म्हणतात ना की हेल्थ is wealth, आणि खरंच इथे या गोष्टीची अतिशय उत्कृष्टपणे काळजी घेतली जात असते. मुलांचं आरोग्य सुदृढ असेल तर अभ्यास करण्यात कुठलीही प्रकारची अडचण येत नसते आणि त्याचसाठी येथील गणेश सर जे आमचे कोच आहेत ते आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करत असतात. डिबेट असो, क्विज कॉम्पिटिशन असो किंवा मेडिटेशन असो, या सर्वांवर अतिशय कॉन्सन्ट्रेटली विचार केला जात असतो, कारण यामुळे मुलाचा किंवा एखाद्या मुलीचा सर्वांगीण विकास होण्यात मदत होत असते. तर मला असं वाटतं की BP Patil येथे आपल्या प्रत्येक गोष्टीवर अतिशय छानपणे निदर्शन घेतलं जात असतं व त्यामुळेच एक व्यक्ती किंवा एक विद्यार्थी हा त्याच्या जीवनात काहीही करण्यासाठी सक्षम व्हायला सुरुवात करतो. आणि ते म्हणतात ना की कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही अवघड असते, परंतु अवघड सुरुवातीतूनच आपण काहीतरी मोठं ध्येय साध्य करू शकतो आणि तेच ध्येय साध्य करण्यासाठी या सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज आम्हाला फार मदत करत असतात आणि ह्या ॲक्टिव्हिटीजमुळे आमचा मेंदूची चालना देखील वाढत असते आणि आम्हाला अभ्यास करण्यात देखील खूप सारी मदत होत असते. म्हणून मला असं वाटतं की माझा येथील अनुभव हा उत्कृष्ट आहे आणि हाच अनुभव मला माझ्या जीवनाचं ध्येय साध्य करण्यासाठी नक्कीच मदत करणार. धन्यवाद.
Hello, my name Tanuja Sunil Devre and I am from Deola, and today I would like to share my experience of BP Patil College. Firstly, I would like to tell something about the sport. At every day we play here a sport, and our teacher Ganesh sir, which always appreciate us and motivate us for the sport. We always do a different kind of the activities at the every day. Our Ganesh sir always motivate us for doing the different kind of the activities. Also, we take here debate competition, by which student can increase their and build up their confidence at there. They can speak fluent English at there, or also they can increase their Marathi language. Here we do a physical exercise, and by that we maintain our all kind of the physical exercise and we maintain our routine. And I would like to tell you, when we do the physical activity, we can motivate and we can concentrate more about our study, because at the every day, at the every coaching classes, we do the exercise, we do the study. Every teacher teach us the different kind of the syllabus, but I think that the most important thing is that sport. And here the sport is the very well. Our teacher always motivate us for the sport. At the every day, at the morning, we do the meditation, and I think that meditation is the best option for reducing our stress.
Here the many student has come from the different different places, and there when we do the meditation, that time we just relax our mind, and we also perform some of the dances like a Zumba dance, which also make us very very motivate. And also we do the things that are like a kho-kho, which is also making student more and more conscious about their studies, and also different kind of the game, not only the kho-kho, kabaddi and cricket. We are taking here the running practice, by which our teacher come to know that which student is best in the sport, and our teacher motivate to that student for the sport. Thank you.
नमस्कार, मी कुमार आर्यन निवृत्ती चोबे व कोठुरे येथील रहिवासी आहे, निफाड तालुका. मला अतिशय आनंद झाला की मी BP Patil college Pimpalgaon Baswant येथे ॲडमिशन घेतलं. तसेच मला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या गोष्टी म्हणजे स्पोर्ट्स, माझा हा आवडता विषय आहे स्पोर्ट्स आणि तो मला इथे खेळायला भेटला. तसेच पहिली प्रथम गोष्ट म्हणजे इथले शिक्षक, तसेच शिक्षकगण खूप अतिशय सुंदरपणे सुंदररित्या मला समजून सांगतात. तसेच विविध प्रकारचे खेळ इथे रोज आम्ही खेळतो. तसेच खूप प्रकारचे सेशन्स घेतले जातात, जसे की उदाहरणार्थ आमची कालच खो खोचे सिलेक्शन झाले, जो की माझा आवडता खेळ आहे. आणि खो खोचे सिलेक्शन झाल्यानंतर मला खूप आनंद झाला. आणि असं म्हणतात की प्रत्यक्ष अनुभवातून माणूस शिकतो, ते इथे आल्यावर ते मला समजलं, ह्या वाक्याचा अर्थ कळाला. गणेश सर तसेच वेगळे सर्व शिक्षकगण मला एकदम अगदी लहान मुलारित्या खूप चांगलं समजून सांगता, याचा मला खूप आनंद झाला. धन्यवाद.
जे काही मुलं आज मोबाईलपासनं लांब गेलेत आणि त्यांना आमच्या कॉलेजने ज्या मोबाईलपासनं लांब ठेवलं, ते लांब गेल्या कारणाने ते आज अशा आपल्या ग्राउंडवर बघतात. आज हजारो मुलं या ठिकाणी रोज नेहमीच सराव करतात आणि हे काम, हे मैदानी खेळाकडे आणण्याचं काम आमचं BP Patil college, junior college of science, Pimpalgaon Baswant हे या ठिकाणी करत असतं.
बरीचशी मुलं जी आहे ती मैदानी खेळांपासून दूर जायला लागलेली आहे आणि आज त्यांच्या हातामध्ये एक मोठं खेळणं आलेलं आहे, ते म्हणजे मोबाईल. आणि या मोबाईलच्याच विश्वामध्ये ते दंग राहायला लागलेले आहे. यामुळे ते शारीरिक जो विकास आहे, ती जी काही फिजिकल फिटनेस आहे, याला गमावत चाललेलं आहे. परंतु BP Patil हे एक असं कॉलेज आहे की हे मुलांच्या शैक्षणिक विकासाबरोबर शारीरिक मेहनत, शारीरिक तंदुरुस्ती याला सुद्धा महत्त्व देतं. BP पाटीलमध्ये दररोज 1.5 ते 2 तास आपले जे स्पोर्ट कोच आहे, वेगवेगळे लेडीज अँड जेंट्स दोन्ही प्रकारचे स्पोर्ट कोच आहे, ते वेगवेगळ्या प्रकारचे अंगमेहनत करून घेतात, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ होतात. तसेच वर्षभरामध्ये दर शनिवारी स्पोर्ट डे असतो आणि डिसेंबरमध्ये स्पोर्ट्स वीक आयोजित केला जातो. तिथे क्रिकेट, कबड्डी, खो खो अशा अनेक प्रकारच्या स्पर्धा लावल्या जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या म्हणजे शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच शारीरिक जी कौशल्य आहे तीही तिथे पणाला लागली जातात आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याचा महाविद्यालय विचार करतं. कारण शरीर हीच संपत्ती आहे, आपण नेहमी म्हणतो आरोग्य हीच संपत्ती आहे. Thank you.
त्यासाठी माझं हे मन स्वच्छ आणि शांत कर. मनामध्ये खोल खोल अडकून राहिलेली निराशा, नकारात्मकता, सगळं दुःख, सगळा ताण, दडपण, चिंता, काळजी पूर्णपणे घालव परमेश्वर.